छोट्या छोट्या गोष्टींवरून लहान मुलांमध्ये राग अनावर होत असल्याचं चित्र बऱ्याचदा दिसून येते. अनेक मुलं रागाच्या भरात चुकीचं पाऊलही उचलतात. त्यामुळे तुमची मुलं जर सतत चिडचिड करत असतील तर हा Special Report नक्की बघा.
तुमची मुलं सतत चिडचिड करतात. मुलांच्या रागाकडे दुर्लक्ष करू नका. का वाढतोय अल्पवयीन मुलांमध्ये राग? आजकालची लहान मुलं मोबाईल फोन आणि ऑनलाईन गेमच्या आहारी गेल्याचं दिसतंय. मोबाईल फोन आणि गेममुळे मुलांच्या मनावर नकारात्मक परिणाम होत असल्याचं अनेक अहवालातून समोर आलंय. मुलांना राग येतो म्हणून पालकांनी त्यांच्यावर उलट रागावण्याऐवजी त्यांच्या रागाचं कारण जाणून घेण्याची अधिक गरज आहे. मुलांशी बोलून त्यांच्या रागाची कारणं समजून घेण्याचा आणि त्यांच्यासोबत वेळ घालवण्याचा सल्ला मानसोपचार तज्ज्ञांनी दिलाय.
म्हणजे ती खरं तर मुलं स्वस्थ नसतात, अस्वस्थ असतात. पण या अस्वस्थपणाला बाहेर जाण्याची वाट नसते. मग ती वाट कुठनं शोधतात मुलं, तर चिडचिड करून शोधतात. आता ही जर चिडचिड कमी करायची असेल तर ह्या ज्या सगळी वरती सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या कमीत कमी केल्या पाहिजेत. म्हणजे घरातलं वातावरण शांत पाहिजे, पॅकेज फूड नको, झोपेवर थोडंसं काम केलं पाहिजे, लवकर झोपलं पाहिजे. एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या तर मुलंही शांत व्हायला मदत होईल.
आई वडिलांकडून पुरेसा वेळ न मिळणं, मुलं स्वतःला एकटं समजू लागले की रागीट होत जातात. घरातील वातावरणाचा मुलांवर प्रभाव पडतो. मोबाईल फोनमधील आशयाचाही परिणाम होतो. मुलांचा राग नियंत्रणात ठेवायचा असेल तर पालकांनी मुलांकडे अधिक लक्ष देण्याची गरज आहे. पालकांनी आपल्या वागणुकीवर लक्ष केंद्रित करावं. मुलांसोबत अधिक वेळ घालवणं, मुलांवर हात उगारू नये, चिडचिड टाळावी. मुलांना राग आल्यास प्रेमानं समजून घ्या. मुलांच्या विविध उपक्रमांचं वेळापत्रक करून त्यांना व्यस्त ठेवा. हल्ली वाढलेला स्क्रीन टाइम यामुळे मुलांच्या वागणुकीत बदल होतात. या गोष्टी हाताबाहेर जाऊ नये म्हणून पालकांना या धावपळीच्या जगात आपल्या मुलांनाही वेळ देणं गरजेचं आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.